Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड येथे रविवारी पहाटेच्या सुमारास एटीएम फोडणाऱ्या आरोपीला पोलिसांनी गजाआड केलं आहे. उगाव रोड येथील महाराष्ट्र बँक शाखा निफाड येथे मशीनच्या केबिनमध्ये प्रवेश करून लोखंडी हत्याराच्या सहाय्याने एटीएम केबिनमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं नुकसान करून एटीएम मशीनच्या वायरी तोडून मशीनचा पत्रा वाकवून एटीएम मशीन फोडून चोरी करण्याचा प्रयत्न या चोरट्याने केला. यावेळी पोलिसांना घटनेची माहिती समजताच निफाड पोलीस ठाण्याचे पथक या ठिकाणी पोहोचले. यावेळी चोरट्याने नकली पिस्टल दाखवून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांची कसून चौकशी केली असता त्याने त्याचे नाव सचिन सुदाम ढेपले असल्याचं सांगितलं. तसेच निफाड शहरातील कोटक महिंद्रा बँक एटीएम फोडण्याची कबुली दिली. याबाबत निफाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.